नमस्कार मित्रांनो, lagnanantr hoilch prem या मालिकेचा एक धमाकेदार प्रोमो समोर आलाय आणि मित्रांनो, या प्रोमोमध्ये आपल्याला पाहायला मिळतंय की दोघी बहिणींमध्ये जे आहे ते भांडणं लागले जात आहे. मित्रांनो, वसू आत्या आणि रम्या यासाठीच बसलेल्या आहे की त्या दोघी बहिणींमध्ये भांडणं व्हावे आणि यासाठी त्या पूर्णपणे प्रयत्न करत असतात. आणि अशातच मित्रांनो, आता वसू आत्या आणि रम्याचं प्लॅन सक्सेसफुल होतो. मित्रांनो, त्या पूर्णपणे काव्य आणि नंदिनीला मध्ये भांडणं लावून देतात. नंदिनीला सांगतात की काव्य असं बोलते, तसं बोलते, उलट बोलते, मालिनीला उलट बोलते, विक्रमला उलट बोलते, पार्थला उलट बोलते, काही काही ते नंदिनीच्या मनात भरून देतात. आणि आता नंदिनीला देखील काव्याचा खूप राग आलेला असतो आणि नंदिनी काव्याच्या कानाखाली जाऊन मारते. तर मित्रांनो, आता या दोघींमध्ये देखील खूप जबरदस्त भांडणं होताना पाहायला मिळते आणि इकडे वसू आत्या आणि रम्या खूपच खुश आहे, कारण की काव्य आणि आता नंदिनीचे भांडणं होत आहे आणि त्यांना हेच लागत होतं. तर मित्रांनो, तुम्ही पुढील भाग पाहायला उत्सुक आहात का हे आम्हाला कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. धन्यवाद.